हाय गाईज, तर आज फायनली फिरायला जायचं म्हणून मामा आपल्याला टाटा कर्व EV घेऊन घरी आले आहेत. आपल्याला आज नगरमधून ट्रॅव्हल्स घेऊन मुंबई एअरपोर्टला सकाळच्या 8 वाजता पोचायचं आहे. त्यासाठी मामाश्री आपल्याला पिकअप करण्यासाठी गारगावरून आले आहेत. तर आज गारगावतून नगर आणि नगरवरून ट्रॅव्हल्सनी आपल्याला मुंबईला जायचं आहे. भाई, फिरायला जायचं म्हणलं तर आनंद असा गगनाच्या पलीकडं असतो आणि त्यातल्या त्यात आउट ऑफ सिटी पहिली टूर आणि त्यातल्या त्यात विमानाने जायचं आहे. माझा हा खरं तर विमानाचा पहिलाच प्रवास आहे आणि ते पण out of city, out of India जायचं म्हणून उत्सुकता तर खूप होती, पण तशी भीती पण वाटत होती, कारण की माझा पहिला प्रवास होता आणि ते पण आउट ऑफ इंडिया, त्यामुळं दिल असं धाकधूक धाकधूक होत आहे. पण फायनली आमचं ही ट्रॅव्हल्स मुंबई एअरपोर्टला पोचली आणि ते नजारा बघताच मन असं परत भावनेने भरून आलं. तिथं आपण थोडाफार व्हिडिओ शूट, फोटोशूट केला आणि सकाळच्या पहाटे 4 वाजता आम्ही मुंबई एअरपोर्टला पोहोचलो. मुंबई एअरपोर्टचं वातावरण नाद होतं. आमच्या टीमचे मेंबर काही आले नव्हते म्हणून आम्ही त्यांचा वेट करीत थांबलो. 15-20 मिनटं त्यांचा वेट केला. आम्ही लगेच एअरपोर्टमध्ये एंट्री केली. एंट्री करून इमिग्रेशन करून साहित्य जे होतं ते एअरपोर्टवाल्यांच्या हवाली करून टाकलं आणि आम्ही मग परत आतमध्ये येऊन फोटो व्हिडिओ शूट करू राहिलो. व्हिडिओ शूट झाल्यावर कळालं की नाश्ता केला ना, मग थोडा नाश्ता केला. एअरपोर्टला असलेल्या विविध ब्रँडिंगला आम्ही व्हिजिट केली. घ्यायचं तर काही नव्हतं, पण आम्हाला टाईम खूप आधी आलो होतो. 4 तास आधी येऊन बसलो एअरपोर्टवरती. काय करा म्हणून मग टाईमपास करीत बसलो तिथं. विमानात बसायची उत्सुकता लागली होती, टाईम काय जात नव्हता. तसं आम्ही सीट ड्रेसवरती आलो होतो, त्यामुळं कम्फर्टेबल वाटत होतं आम्हाला. तेवढ्यात आमची नजर पडली तिथं ठेवलेलं वाईन, बियर आणि विस्की. काय नाव आपल्याला माहीत नाही, कारण की आपण काय काय पित नाही. म्हणलं थोडा फोटोशूट करावा. तिथं आपली ड्रीम बाईक भेटली, BMW S1000वाली. मग त्यासोबत थोडं व्हिडिओ शूट केला. व्हिडिओ शूट करून इकडं तिकडं बघत आम्ही थोडा टाईमपास करून बघतोय तर माझे टीम मेंबर मला कुठं दिसेना. मग त्यांच्या शोधात मी परत इकडं तिकडं हिंडून राहिलो. हिंडून मग कळालं की ती एका जागी बसले होते. मग जीवात जीव आला आणि परत तर व्हिडिओ शूट चालूच राहील.
व्हिडिओ शूटला सुरुवात केली.
ही माझी बिझनेस ट्रिप होती आउट ऑफ इंडिया दुबईची. फायनली फ्लाईटचा टाईम झाला होता, त्यामुळं आम्ही चेक इन चेकआउट करून तिकीट चेक करून परत त्यांच्या बसमध्ये जाऊन बसलो. त्यांनी बसने आम्हाला डायरेक्ट विमानापाशी नेऊन पोहोचतं केलं.
आम्ही फर्स्ट टाईम चाललो होतो म्हणून आम्ही इथं ट्रिप बुक केली होती, डायरेक्ट पॅकेज घेतले होते. तुम्ही जर फर्स्ट टाईम चालले असेल तर पॅकेजच आपल्यासाठी सफिशियंट राहील, नाही तर तुमचा कोणी जर ते चाललं पाहुणा कोणी असेल तर तुम्ही आपल्या पद्धतीने जाऊ शकता. फायनली हे विमानात बसलो आणि विमान जरी जमिनीवर असलं तरी फिलिंग मात्र ढगात होत्या. थोड्याच वेळात विमानाने लगेच टेकअप केलं आणि आम्ही लगेच ढगात आलो. फर्स्ट टाईम विमानात बसायचा अनुभव हा अगदी वेगळाच होता आणि खूप मस्त अनुभव होता. आम्ही डेची फ्लाईट बुक केली होती, त्यामुळं आम्हाला खूप मस्त नजारे अनुभवायला भेटले. दुबईमध्ये लँडिंग करताच आमचे टूर गाईड बस घेऊन आम्हाला welcome करण्यासाठी आले होते एअरपोर्टमध्ये. तिथून आम्ही लगेच बसमध्ये ठेवून तिथून हॉटेलला रवाना झालो. जाताना निसर्गाचं सानिध्य आणि तिथले गव्हर्नमेंटने केलेले सोयीसुविधा बघत बघत आम्ही रूमकडे निघालो. खरं तर दुबई गव्हर्नमेंट ही इथं रेती असल्यामुळे आपल्या इंडियामधून इथं माती एक्सपोर्ट करते आणि त्यात मग झाडे लावून त्याची निगा राखते. आपल्या इथे एक वर्षी झाडे लावतात, दुसऱ्या वर्षी ते झाडं जळून गेलेले असतात. दुबई हे तिन्ही बाजूंनी पाण्या समुद्राने वेढलेलं आहे, तरी गव्हर्नमेंटने तिथं आर्टिफिशियल नदींचं निर्माण केलं आहे. ते ह्या सौंदर्यामध्ये चार चांद लावायचं काम करतात. मेन म्हणजे इथल्या नद्या आणि त्यांच्या शेजारची भोवतालची हरियाली, बिल्डिंग्स आणि त्यांची शिस्त बघून खूप मस्त वाटतं. आमचे हॉटेल एअरपोर्टपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर आणि बुर्ज खलिफापासून अगदी 15 मिनिटाच्या अंतरावर होते. खरं तर विमानाचा प्रवास पहिल्यांदाच असल्यामुळं खूप थकवा जाणवत होता, पण दुबई सिटीमध्ये जेव्हा की एंटर केलं तर अख्खा थकवा सीन आहे ते दूर झाल्यावर वाटू राहिला. तुम्ही जर दुबईला यायचं प्लॅनिंग करीत असाल तर पॅकेज बेस्ट ऑप्शन राहील, कारण की पॅकेजमध्ये डेली ॲक्टिव्हिटी, ते टुरिस्ट कुठे जायचं, काय करायचं ते सगळं फिक्स असतं. आपल्याला फक्त एन्जॉय <laughs> घ्यायचा असतो, त्यामुळं ते मला तर सोयीस्कर वाटले. आपल्या 7 दिवसाच्या ट्रिपमध्ये खूप पॉईंट दुबईचे कवर करायचे असे, त्यातले मेन पार्ट म्हणजे Burj Khalifa, Dubai mall, मस्जिद, इंडिया लार्जेस्ट मस्जिद ते कवर करायची, दुबई फ्रेम 150 मीटर हाईटवाली ही, परत हिंदू टेम्पल जे की इथे असणाऱ्या हिंदू बांधवांनी बांधलेलं आहे, ते सुद्धा खूप YouTubeवरती पाहिलं, ते कवर करायचं आहे आपल्याला.
दुबईचे कॅपिटल असलेले Abu Dhabi, तेही आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे. आत्ता सध्या आपल्याला एवढं काही माहीत नाही, पण जसे जसे आपल्याला पॉईंट वर जाऊ तसं तसं आपण ब्लॉगिंगमध्ये दाखवणार आहे. हाय गाईज, तर आता आपण पोहोचलेलो आहे फायनली आमच्या हॉटेलमध्ये. 15 मिनिटात रूममध्ये लगेच ठेवून आपल्याला जायचं आहे डेझर्ट सफारीसाठी. डेझर्ट सफारीसाठी आता निसान पेट्रोल आणि टोयोटोची लँड क्रुझर या दोन गाड्या आपल्यासाठी अवेलेबल आहेत. टोयोटोच्या दुसऱ्या पण गाड्या आहेत, पण मोस्टली पॉवरफुल गाड्या म्हणजे निसान पेट्रोल आणि टोयोटो लँड क्रुझर. आपले हॉटेल दुबईमधील 4 स्टार रेटिंगमध्ये येतं. इथं लॉजिंग, रेस्टो आणि बारची सुविधा आहे व स्विमिंग पूल आणि जिम सहित फॅसिलिटी. फायनली गाईज, आपल्या गाड्या आलेल्या आहेत. आता आपण फ्रेश होऊन निघालो आहे. टोयोटो, निसान पेट्रोल, आता या गाड्या आपल्याला डेझर्ट सफारीसाठी घेऊन जाणार आहे. इथून desert safari lump sum 65 to 70 kilometre आहे. आणि आता आपण 1.5 तासात डेझर्ट सफारीचा आनंद घेण्यासाठी जाणार आहे. आपल्या हॉटेलपासून डेझर्ट 65 to 70 kilometre आहे. तर आमची टीम, मी, बंडू सर, पवार सर, मामाश्री आणि शेख सर असे 5 जणांची आमची टीम आहे. आणि आता आम्ही 11व्या गाडीत बसून डेझर्टकडे रवाना होत आहे. डेझर्टकडे जाताना दिसणारा नजारे मस्त आहे. तर आपण आता बडाया कॅम्प आणि कॅफेला व्हिजिट करायला जाणार आहे. तिथं आपल्याला डेझर्टमध्ये कार चालवायला भेटणार आहे. तिथली कॉस्ट 10 दिनार, 1000 दिनार, मतलब इंडियन रुपीज में 2500 रुपये अर्ध्या तासाला असे फी आहे. त्या.